नमस्कार सखीनो, मी आज तुम्हाला रक्षाबंधनची कथा सांगणार आहे. तर हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, share करा, नवीन असाल तर subscribe करा. श्री स्वामी समर्थ. कथा रक्षाबंधनची. पूर्वीच्या काळाची गोष्ट आहे. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याचे तीन पुत्र आणि तीन सुना होत्या. शेतकऱ्याची सर्वात लहान सून खूप सुशील आणि सुसंस्कृत होती. तसेच ती भगवान श्रीकृष्णाची परमभक्त होती. ती नेहमी श्रीकृष्णाचे नाव घेत असे. श्रावण महिन्यात शेतकऱ्याच्या दोन्ही मोठ्या सुना आपापल्या माहेरी जाण्याची तयारी करू लागल्या. त्या पहाटे लवकर उठून घरातील सगळी कामे करण्यासाठी तयार झाल्या. तेव्हा लहान सून म्हणाली, काय झालं गं ताई, आज तुम्ही दोघी इतक्या लवकर का उठून काम करताय? तेव्हा तिला मोठ्या सुनेने उत्तर दिले, आज रक्षाबंधनचा का सण आहे. आम्हाला आमच्या भावाला राखी बांधायला आमच्या माहेरी जायचं आहे. तुझा तर कोणताच भाऊ नाही. तुला रक्षाबंधनचे महत्त्व आणि भाऊ बहिणीच्या ना नात्याचं महत्त्व काय कळणार? हे ऐकून लहान सुनेला खूप वाईट वाटलं आणि ती भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर जाऊन रडू लागली. तिला काहीच सुचत नव्हतं. ती दिवसभर काहीही जेवली नाही, फक्त रडत राहिली. राहिलेली सगळी काम आवरून ती पुन्हा येऊन बसली. श्रीकृष्णाच्या मूर्तीकडे पाहिलं आणि म्हणाली, जर माझा भाऊ असता तर आज मीही माझ्या माहेरी गेली असती. दुसऱ्या दिवशी रक्षाबंधनचा सण होता. ही खूपच दुःखी झाली होती. राहून राहून सारखे तिच्या मनात येत होते की मलाही एक भाऊ असायला हवा होता. आपल्या भक्तांची ही अवस्था पाहून श्रीकृष्ण देखील दुःखी झाले. त्यांनी आपल्या या बहिणीची इच्छा पूर्ण करायचे ठरवले. त्यांनी एका दूरच्या भावाचा वेश धारण केला आणि ते त्या शेतकऱ्याच्या दारी आले. ते शेतकऱ्याला म्हणाले, ही माझी बहीण आहे, मी तिचा भाऊ आहे आणि या सणाच्या दिवशी तिला माझ्यासोबत घेऊन जायला आलो आहे. तेव्हा शेतकऱ्याचा मुलगा म्हणाला, पण हिचा तर भाऊ नाही, तू कोण आहेस? तेव्हा श्रीकृष्ण रूपातील तो भाऊ त्यांना विनवणी करू लागला. त्यानं त्यांना पटवून दिलं की मी तिचा दूरदेशीचा भाऊ आहे. मी काही कामानिमित्त वर्षानुवर्ष बाहेर होतो. त्यांच्यामुळे मी कधी रक्षाबंधन आणि भाऊबीजेला येऊ शकलो नाही. पण आता शेत शेजारच्याच गावी राहायला आलेलो आहे. त्यामुळे मी माझ्या बहिणीला रक्षाबंधनसाठी घेऊन जाण्यासाठी आलो आहे. त्यानंतर शेतकरी आणि त्यांचा मुलगा तयार झाले. त्यांनी तिला घेऊन जाण्याची परवानगी दिली. पण तिच्या नवऱ्याच्या मनात शंका होती. त्याने म्हटले, तू तिला घेऊन जा, पण तिला परत घेऊन यायला मी स्वतः येईन. असे म्हणत त्याने आपली पत्नी त्याच्याबरोबर पाठवली.
रस्त्यात लहान सुनेने आपल्या भावाला विचारले, भाऊ, तू इतक्या वर्षापासून कोठे होतास आणि रक्षाबंधनच्या दिवशी राखी बांधायला का नाही आलास? तिचा भाऊ म्हणाला, ताई, मी आता सात सा समुद्र पार परदेशात का कमवायला गेलो होतो, त्यामुळे मला कधी येता आलं नाही. पण यापुढे मात्र मी दर रक्षाबंधन आणि भाऊबीजेला तुला भेटायला येत जाईन. तू काळजी करू नकोस. भावाच्या या बोलण्यानं ती खूप आनंदी झाली. तेव्हा ते दोघे भावाच्या घरी पोचले. तेव्हा तिच्या बही वहिनीने आपल्या नंदेची स्वागत केले आणि तिला खूप आदर दिला. त्यानंतर दोघांनी रक्षाबंधनचा सण साजरा केला. काही दिवसानंतर लहान सुनेचा नवरा तिला घरी नेण्यासाठी आला. महालासारखे घर आणि सर्व सुख सुविधा पाहून तो चकित झाला. भाऊ आणि वहिनीने त्याचाही खूप आदर केला. दुसऱ्या दिवशी सकाळी भाऊ आणि वहिनीने त्यांना निरोप दिला. निरोप देताना भरपूर सोने, चांदी, हिरे, मोती देऊन पाठवले. थोडे पुढे गेल्यावर तिच्या नवऱ्याला आठवले की तो आपला कुर्ता विसरला आहे. त्याने म्हटले, मी माझा कुर्ता घेऊन येतो. लहान सून म्हणाली, काही हरकत नाही, तो जुना कुर्ता आहे. पण तो मानायला तयार नव्हता. तो परत जातो तेव्हा तो भावाच्या घरी पोचतो तेव्हा तिथे एक मोठे पिंपळाचे झाड होते आणि त्या झाडावर त्याचा कुर्ता लटकत होता. ते पाहून तो खूप आश्चर्यचकित झाला आणि आपल्या पत्नीला म्हणाला की काय जादू आहे, तो कोण होता जो तुझा भाऊ बनून तुला इथे घेऊन आला? मला अगोदरपासूनच शंका होती म्हणून मी तुला घ्यायला आलो. तो कोण होता? असे म्हणून तो आपल्या पत्नीला काहीबाही बोलू लागला. तेव्हा भगवान श्रीकृष्ण तेथे प्रकट झाले आणि म्हणाले, तिला त्रास देऊ नको, ही माझी बहीण आहे. यावर्षी रक्षाबंधनला ती मला राखी बांधायला आली होती आणि आता मी तिला भाऊ म्हणून कर्तव्य पार पाडले आहे. मी तिचे रक्षण करणार करायला आलो आहे. मी तिला माझी बहीण मानले आहे. हे सगळे पाहून ऐकून तिचा नवरा चकित झाला आणि भगवान श्रीकृष्णाच्या चरणी पडला. त्यांना भगवान श्रीकृष्णाकडे केलेले चुकीची माफी मागितली. अशा प्रकारे श्रीकृष्ण आपल्या भक्तासाठी धावून आले. माझा हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक, share आणि subscribe करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.